नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान आणि जनरल सायन्स सेमीच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण प्रथम घटक चाचणी म्हणजेच आकारिक मूल्यमापन चाचणी एकची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी तेही कमेंट करून सांगा आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण विज्ञान आणि सायन्सची आकारिक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवू.
इयत्ता सातवी सामान्य विज्ञान प्रथम घटक चाचणी आणि सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांची general science first unit test. एकूण वीस गुणांच्या ह्या दोन्ही प्रश्नपत्रिका आहेत. सर्वप्रथम आपण मराठी मीडियमच्या मुलांची विज्ञानाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका अभ्यासू, त्यानंतर सेमीच्या मुलांची जनरल सायन्सची. एकाच व्हिडिओमध्ये आपण हे दोन्ही क्वेश्चन पेपर कव्हर करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. इयत्ता सातवी सामान्य विज्ञान, प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय भरा. पाच गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी पाच रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. बघा, त्यांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. तीन पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा पाच गुणांसाठी. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. वाळवंटातील जहाज कोणाला म्हणतात? रेताड मातीत कोणते घटक आढळतात?
हवेतील घटक वायू कोणते? पानांचे दोन प्रकार, शाकाहारी प्राणी म्हणजे काय? हे सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिली आहेत बघा. त्यानंतर प्रश्न चौथ्यामध्ये सुबक नाम निर्देशित आकृती काढायची आहे तीन गुणांसाठी. ब भागामध्ये उदाहरणं लिहायचीत. पहिले मांसाहारी प्राणी आणि दुसरे कीटकभक्षी वनस्पती. यानंतर सेमीच्या मुलांची फर्स्ट युनिट टेस्ट जनरल सायन्सची question number one, filling the blank. गाळलेल्या जागा दिल्या आहेत त्या ठिकाणी पाच गुणांसाठी, त्यांची उत्तरंसुद्धा अशा पद्धतीने लिहायची आहेत. सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित लक्षात ठेवा किंवा आपल्या वहीत लिहून ठेवा. असेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येणार आहेत. क्वेश्चन नंबर टू बघा, मॅच the following, जोड्या लावायच्या आहेत पाच गुणांसाठी. प्रश्न तिसरा, एका शब्दात उत्तर लिहायचे. प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तर लिहा, आन्सर इन वन सेंटेन्स, चार गुणांसाठी. बघा त्यांची उत्तरं. त्यानंतर पुढचं, त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह, आकृती काढायची आपल्याला मुळांची आणि त्याच्या भागांना नावं द्यायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञानची आणि जनरल सायन्सची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.